करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मला वाटतं या संजय मंडलिकांच्या प्रचारासाठी अनेक नेते मंडळींनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे, आपले विचार मांडलेले आहेत. आज शौमिका महाडिकांचं भाषण मी पहिल्यांदा आणि मनपूर्वक ऐकलं. आणि शेवटी कागलचं पाणी कसं असतंय त्यांच्या भाषणावरून मला दिसून आलं. अशासाठी मी उल्लेख केला, त्यांनी भाषणामध्ये अतिशय संयमीपणानं छत्रपतींचा गादीचा सन्मान ठेवत स्वतः त्या घराण्याचे असून सुद्धा या निवडणुकीमध्ये काय होणार आहे याची एक त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी कागलचं विद्यापीठ अशासाठी म्हणालो की आपले उमेदवार संजय मंडलिक कागलचे आहेत. संजय मंडलिकांना बदलून समरजित घाटगेंना तिकीट द्यावं अशी एक मध्ये चर्चा सुरू होती, ती कागलचे होते. उबाठांना उमेदवारी दिली ते संजय बाबा घाटगे, ते कागलचे. इकडं हातकणंगला द्यावं ते शौमिका महाडिकना द्यावं, त्या कागलच्या. नाही जमलं तर मुश्रीफांना उभं करावं, तेही कागलचेच. आणि म्हणून कागल विद्यापीठाचा हा एक गुण आहे की सातत्यानं नेतृत्व करायचं, कारण छत्रपती राजर्षी शाहू महाराज ही आमची कागलची देणगी असल्यामुळं हे आमच्या सर्वांच्या अंगामध्ये हे पाणी आलेलं आहे. आता या निवडणुकीमध्ये ज्याचा उल्लेख संजय मंडलिकांनी काल निसरीच्या सभेमध्ये केला होता, आज त्याचं फार मोठे पडसाद या प्रसार माध्यमामध्ये उठले, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न शौमिका महाडिकांनी केला आणि स्वतः उमेदवारांनी सुद्धा केला. मी अशासाठी याचा उल्लेख करतोय की अनेक चॅनलवाले आज माझ्याकडे आले होते यावर प्रतिक्रिया द्यायला. मी म्हटलं बाबा आता व्यासपीठावरूनच आपण प्रतिक्रिया तुम्हाला देऊ. मी स्वतः ज्यावेळा छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी हे ज्यावेळी ठरायला लागलं त्यावेळा मी महाराजांना सांगितलं होतं स्वतः समक्ष आणि वर्तमानपत्राच्या द्वारे की तुम्ही या रिंगणामध्ये उतरू नये असं आम्हाला वाटतंय. तुम्ही वय 75 झाले म्हणून मी विनंती केली नव्हती, मी अशासाठी विनंती केली होती की तुम्ही एक आदराचं स्थान आमचं आहे, अनेक वर्षे या गादीचा सन्मान करण्याचं कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांनी केलेलं आहे. आणि निवडणूक म्हणजे एका पार्टीचे जर आपण पार्टी जर होणार असाल तर मग हे जे आज आलेलं आहे ते आपल्या निश्चितपणाने येणार.
याची आपल्याला सवय करावी लागेल. विनाकारण या निवडणुकीमध्ये तुम्ही वादात ओढले जाल, अशा भावना माझ्या या निमित्ताने होत्या. आणि ज्याचा उल्लेख शमिका महाडिकांनी केला की एकदा क्रिकेटच्या मैदानात आम्ही आलो तर आम्ही बॉलच टाकायचं नाही, आम्ही बॅटच हातात घ्यायचं नाही, आम्ही बॉलच अडवायचा नाही, आम्ही विकेटच घ्यायची नाही, असं कसं घडेल? परंतु आज त्याचा उल्लेख जो संजय मंडलिकांनी केला ते म्हणाले मी कुठल्याही गादीचा अपमान केला नाही, त्यांनी आपल्या मनोगतामध्ये जे सांगितलं आणि म्हणून मी आजही म्हणेन अजूनही महाराज वेळ गेलेली नाही, अजून फॉर्म भरायला वेळ आहे, तुमचा सन्मान अजून राहायचा असेल तर जरूर आपण फेरविचार करावा, कारण ह्या अशा टीका होत राहतील आणि आम्हाला वेदना होत राहतील. कारण ज्या गादीचा आम्ही सन्मान केला त्या गादीवर अशा प्रकारे चर्चा होत जातील. कारण छोटे छोटे यूट्यूबवाले ज्यावेळा संजय मंडलिकांच्यावर टीका करायला लागले, दादा उठा दादा उठा काय नगारा घेऊन वगैरे, त्यावेळा मी म्हणालो होतो की अशा जर टीका व्यक्तिगत आपण सुरू केल्या तर हे चित्र या निवडणुकीत पालटून जाईल आणि विनाकारण महाराज यामध्ये ओढले जातील. आणि म्हणून अनेक वेळा आम्ही विनंती केली होती, मी आणि संजय मंडलिकांना, खरोखरच महाराजांना तुम्हाला खासदारच करायचं होतं तर राज्यसभेचं खासदार करायला काय अडचण होती? सन्मान द्यायचा संभाजीराजेंना सुद्धा आपण केलं होतं खासदार, करायला काय अडचण होती? त्याचा सन्मान त्यामुळे झाला असता. आणि म्हणून मला वाटतंय या सगळ्या वादावर आता आपण पडदा टाकला पाहिजे आणि या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून एकदा उभं राहिल्यानंतर आपण काय करणार आहोत आणि याचा विकास या जिल्ह्याचा कसा होणार आहे, ग्रामीण लोकांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहेत, सामान्य माणसाचे प्रश्न कसे सुटणार आहेत, याचं मला वाटतं आता मनोगत आणि आपली मतं मांडण्याची वेळ आलेली आहे. मला वाटते मुन्ना महाडिक गेल्या वेळेला राष्ट्रवादीचे उमेदवार होते, आता काही दिवसापूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे ते भारतीय जनता पक्षाचे मूळचे RSSचे वाटावेत असं त्यांचं आता भाषण तयार झालेलं आहे. मला वाटते नरेंद्र मोदींच्या तयार झालेल्या त्या स्टार प्रचारापेक्षा सुद्धा अतिशय प्रभावीपणानं ते आता पंतप्रधान मोदींच्या कामावर बोलतायत. मला वाटते त्यांची एक टेप करून मोदी साहेबांनी या देशासाठी 10 वर्षामध्ये केलेले प्रयत्न, ठीक आहे आम्ही काँग्रेसमध्ये होतो, मी काय काँग्रेसवर टीका करणार नाही, परंतु ज्यावेळेला काँग्रेसला हे 40 वर्षात सुचलं नाही की बाबा 80 कोटी लोकांना मोफत धान्य द्यावं, किंवा हे काँग्रेसला सुचलं नाही की शेतकऱ्यांना सुद्धा वर खर्चासाठी पैसे लागतात ते डायरेक्ट खात्यावर शेतकऱ्याचे पैसे पाठवणं, मोफत शौचालयाची योजना आणणं, मोफत घरकुलाची योजना आणणं, घराघरात पाणी देण्यासाठी या महिलांच्यासाठी काम करणं. म्हणून परवा आपण बघितलं असाल लोकसभेच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं, आणि त्याला पहिला काय कायदा आणला मोदी साहेबांनी की महिलांचं आरक्षण. वास्तविक नगरपालिका, महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपलं आरक्षण होतंच 50%, म्हणजे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये नव्हतं. ते 2029ला आरक्षण देणारा कायदा करत असताना त्या लोकसभेचं त्यांनी उद्घाटन केलं. म्हणजे 2029ला या महिला कोणतरी आमदार आणि खासदार बसतील आणि आम्ही त्यांचं भाषण ऐकायला बसू. आता त्या म्हणतील पर्स घेऊन आम्ही चालले मिटिंगला, तुम्ही आता करा चूल आणि मूल सांभाळा. आता इतका सन्मान देण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. घरात प्रॉपर्टीला आता नावं सुद्धा पहिल्यांदा आता आईचं घ्यायचं आहे. आता मी शपथ घेताना किंवा माझ्या घरावर हसन सकीना बी मियालाल मुश्रीफ असं म्हणायचं आहे, मग तुम्ही तसं सगळ्यांनी म्हणायचं आहे. म्हणजे महिलांना अधिकार देणारं 50% या महिलांची शक्तीचा वापर करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. अनेक योजना केल्या, मी त्याचा सगळ्यात आज उहापोह करणार नाही. म्हणून मी एक आपल्याला गोष्ट सांगण्यासाठी इथं उभा आहे, ही निवडणूक गांभीर्यानं घ्या. कारण ही निवडणूक गांभीर्यानं अशासाठी घ्या, कोल्हापूर शहर दक्षिण आणि करवीर यामध्ये आम्हाला थोडी भीती वाटते, कारण त्यांचा असलेला संपर्क असेल, थोडी प्रचाराची यंत्रणा त्यावेळा वाढवलेली असेल, आपल्याला फार चिकाटीनं काम करावं लागेल, मतामतापर्यंत जावं लागेल. कागल मतदारसंघ असेल, कारण आता गेल्या वेळा कागलची तुम्हाला माहिती मी देतो. आता मी विधानसभेच्या निवडणुकीत 5व्यांदा निवडून आलो, आता परत 7व्यांदा, म्हणजे एकदा मी पराभूत झालो होतो संजय घाटगेच्या उलट, आता 7व्यांदा मी पुन्हा मांडवात उभारणार आहे. आता पुन्हा समरजित घाटगे गेल्या वेळा उभे राहायचे, त्यांना 88,000 आणि मला जवळजवळ 1,24,000 मतं पडली होती आणि संजय बाबांना 55,000 मतं पडली होती. आज समरजित घाटगे आमच्याबरोबर आहेत, भारतीय जनता पक्ष, त्यांचे 88 आणि माझे 124 किती झाले बघा. ठीक आहे, 10-5-10% मतदान हे काय विधानसभेसारखं लोकसभेला होत नाही, म्हणून आपल्याला मतदान हे जास्तीत जास्त टक्केवारी वाढवावं लागेल, एक ना एक मत आणावं लागेल आणि कागलमध्येच खऱ्या अर्थानं आम्हाला जास्त मोठी आघाडी घ्यावी लागेल. म्हणून आम्ही कागलमध्ये फार प्रचंड प्रमाणात हा प्रचाराचा वेग वाढवलेला आहे. त्यानंतर राधानगरी भुदरगडमध्ये आपले आबिटकर आणि के बी पाटील साहेब एकत्र आहेत, त्यानंतर चंदगडमध्ये शिवाजीराव पाटील, राजेश पाटील आमदार एकत्र आहेत. आणि या सगळ्यांना मी हात जोडून सांगितलंय, बाबांनो उमेदवाराला अडचणीत आणायचं नाही, आम्ही प्रामाणिकपणानं काम करतोय, तुमचं ठीक आहे, कारण तुम्ही आता काम करणार आहे आणि तुमचं संजय मंडलिक हे पैरा पुढच्या 5 वर्षात फेडणार आहे, कारण पैरा फेडण्याची त्यांची सवय आहे, त्यांनी मगाशी सांगितलं. गेल्या 5 वर्षात ज्यांनी काम केलं त्यांचा पैरा फेडला, आता तुम्ही काम केलं की तुमचा ते पैरा फेडणार, आता तिकडे ढुकूनही बघणार नाहीत. बंधू, मी तिन्ही मतदारसंघाच्या प्रमुख नेते मंडळींना काय सांगितलं, 3 गोष्टी आपण करायच्या यावेळेला. एक की आम्ही प्रामाणिकपणानं काम करणार आहे, तुम्ही सोडून, कारण तुम्हाला तुमच्याकडे विरोधी आता उलटच आहे, त्यामुळे तुम्हाला काय बोलायची गरज नाही, आम्ही एकत्र काम करायला ना सगळी.
की तुम्ही उमेदवाराला अडचणीत आणायचं नाही. आम्ही प्रामाणिकपणानं काम करलोय, विधानसभेत तुम्ही काय करणार सांगा, काय करेल उमेदवार आज सांगू शकतो तो हसन मुश्रीफ साहेब तुमचं मी काम करतो, समाज गाडी मतच मिळतील का सांगा? लई तर इकडे डोळा तिकडे डोळा मारेल, परंतु असं कसं तोंडानं सांगू शकतो उमेदवाराला तुम्हाला मदत करतो म्हणून? आणि तिन्ही मतदारसंघातले प्रमुख नेते मंडळी जर एकत्र असतील तर आपण त्यांना अडचणीत आणायचं नाही. सटवीनं पाचव्या दिवशी लिहून ठेवलं आहे तेच होणार आहे. जे काय असेल लिहून ठेवलं असेल ना त्यांना, परमेश्वराच्या मनात असेल ते होईल. त्यामुळे तुम्ही ती अडचण करायची नाही, निगेटिव्ह प्रचार करायचा नाही. आणि तिसरी गोष्ट, अशी कुठलीही गोष्ट करायची नाही. आपण सगळे समजदार आहोत की ज्यामुळे आपल्या बोलण्यानं कृतीनं तिन्ही पक्षांची किंवा सगळ्या घटक पक्षांच्या कुठल्याही नेत्याचं किंवा कार्यकर्त्याचं मन दुखावेल अशी कृती करायची नाही. एकसंघपणानं सगळ्यांना घेऊन आपण करायचं. आम्ही या तिन्ही मतदारसंघामध्ये हे जर पथ्य पाळलं आणि प्रामाणिकपणानं केलं आणि नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे म्हणजे संजय मंडलिक साहेबांना निवडून द्यायचं आहे, ही जर भावना आपली ठेवली तर मला वाटते कोणतीही परिस्थितीमध्ये या तिन्ही मतदारसंघामध्ये चांगलं मताधिक्य मिळेल. आणि तुम्ही सगळ्यांनी चिकाटीनं काम केले तर संजय मंडलिकांचा पराभव जे विजय कुणी रोखू शकत नाही हे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. आता हे मी म्हणत असताना एकदा म्हणालो की कागल मतदारसंघामध्ये एवढं लीड मिळणार आहे, प्रत्यक्ष टिंबा टिंबा जरी आला जमिनीवर तरी सुद्धा आमचा विजय कोण रोखू शकत नाही. लगेच म्हणाले हसन मुश्रीफ हा हिंदू देवतांचा अपमान करायला लागले. अरे म्हटलं ही म्हण आहे, तरी म्हणतो कुठलीही शक्ती आडवी आली तर कोणी आमचं वाकडं करू शकत नाही. परंतु तुम्ही चिकाटी केली पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी चांगलं राबलं पाहिजे. आणि ज्याचा उल्लेख मगाशी केला की तुमची भारतीय जनता पक्ष दक्षिण विभागामध्ये जर बळकट करायची असेल तर ही फार मोठी सुवर्ण संधी आलेली आहे, तुम्हाला हे काम करावं लागेल, एवढी विनंती करण्यासाठी आज मी इथं आलेलो आहे. दुसरं, आपण मत न मत आणलं पाहिजे. आपण परगावला लोक आहेत त्यांना आणलं पाहिजे. आणि आता सुट्ट्या असल्यामुळं अनेक लोक परगावी जातात, त्याने सहलीसाठी तिकीटं काढलेली आहेत, त्यांना रोखलं पाहिजे. ते आपलं 100% मतदान आहे. त्यांना सांगितलं पाहिजे की 7 मे नंतर एक महिना आहे, तुम्ही जाऊ शकता ना त्यावेळेला, म्हणून आपण त्यांना भेटा. आता 85 वर्षाच्या आपल्या ज्येष्ठ नागरिकांना आणि 40% जास्त अपंग असलेल्या माणसाला घरातून मतदान करण्याचा आता प्रसंग आलेला आहे, म्हणजे त्याला परवानगी मिळालेली आहे. आपण घराघरात जाऊन त्या मंडळींना भेटणं आणि घरात जाऊन जे मतदान करणार आहेत त्यांना मतदान निवडणूक अधिकारी तिथं जाऊन करणार आहेत हे सुद्धा आपण सांगण्याची आवश्यकता आहे. म्हणजे आता ग्राउंड लेवलला तुमच्या बूथ लेवलचे आहेतच, आता ग्राउंड लेवलला एक काम आपण करावं आणि फार मोठं मताधिक्य तुम्ही मिळवावं. मी असे म्हणता म्हणता म्हणालो की एखादा माणूस जर अमेरिकेत असला तरी तो विमानात किंवा हेलिकॉप्टर आणूया. लगेच आमचे जयंत पाटील साहेब म्हणाले फार मोठी माया त्यांच्याकडे आहे, ते बोलतात कसं माहिती आहे तुम्हाला. आम्ही म्हटलं लोकांच्यात उत्साह येण्यासाठी आम्ही बोलतोय, त्याचं उत्तर द्यायला ते कानडेवाडीला आले, येताना हेलिकॉप्टर घेऊनच आले. मी म्हणतो आत्ता तरी इष्टीला काय यायची ना गाडी बिडीला.
म्हणजे माझं म्हणण्याचा अर्थ काय, विपर्यस्त करणं, कारण हे जे आहे ना सगळं हे मोबाईल बिबाईल हे लाईव्ह झालं की बरोबर तेवढं टिपतंय. जसं काल संजय मंडलिकाचं टिपलं, माझं हेलिकॉप्टर, तर आपण फार व्यवस्थित आता या निवडणुकीमध्ये आपण करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतंय. आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी, देशाला महासत्ता बनवण्यासाठी आपण पुन्हा एकदा संजय मंडलिकांना आपण प्रचंड प्रमाणात निवडून द्या. आणखीन एक प्रचार काय होत आहे की राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी, म्हणजे त्या आमच्या राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरीचं धरण बांधलं म्हणून आम्ही यांच्यात उतराई होऊया. ठीक आहे, राजे छत्रपती शाहू महाराजांनी धरण बांधलं, परंतु सदाशिवराव मंडलिकांनी काय केले तुम्हाला माहिती पाहिजे. बंधू म्हणजे या कोल्हापूर शहराच्या प्रदूषित पाणी ही जनता जी पिते यासाठी आपल्याला गैबी बोगद्यातून पाणी देण्याचा प्रयत्न हा सदाशिवराव मंडलिकांनी केला आहे. त्यावेळेला अनेक टीका त्यांच्यावर झाल्या, पण कसलीही टीकेला न भीक घालता आपल्या शहरासाठी गैबी बोगद्यातनं पाणी दिले ही गोष्ट तुम्हाला विसरता येणार नाही. त्यानंतर अनेक योजना, अनेक कामं यामध्ये मंडलिक साहेब असतील किंवा संजय मंडलिक यांनी केलेली आहेत. आणि म्हणून आपल्याला गेल्या 5 वर्षात कदाचित तुम्हाला विरोधी असल्यामुळे कदाचित तुमचा पैरा त्यांना फेडता आला नाही, परंतु मी तुम्हाला शब्द देतो कागलचा म्हणून तुम्ही प्रचंड मतं द्या, तुमचा पैरा ते फेडल्याशिवाय राहणार नाही.